प्रचार सभेच्या निमित्तानं कोपरगाव शहर आणि तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनी आणि सर्व कार्यकर्ते आवर्जून मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालेला आहात. काँग्रेस पार्टी व मित्र पक्षाच्या अधिकृत उमेदवारांचा हा प्रचार सभेचा कार्यक्रम सुरू करणार आहोत. आज आपल्या कोपरगाव नगरीमधील आदरणीय तटकरे साहेबांचा सन्मान पार पडताना आपण स्वागत त्यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात करत आहोत. यानंतर महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आदरणीय सौ रुपालीताई चाकणकर यांचा सन्मान माजी नगराध्यक्षा सौ सुहासिनीताई कोयटे यांनी करावा, मी अशी त्यांना विनंती करतो. कृपया तुम्ही जागा सोडू नका, स्थानापन्न राहावं. धन्यवाद. सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हावं.
कोपरगावच्या बंधू भगिनींनो, या कोपरगाव शहरामध्ये गेली पन्नास वर्ष मी राजकारणामध्ये आहे होतो, परंतु एवढी मोठी विराट सभा मी पाहिल्याचं मला तरी आठवत नाही. आंबेडकर पुतळ्यापासून अहिंसा स्तंभापर्यंत जी गर्दी असते ती सभा यशस्वी झाली आणि ती सभा विजयाची असते असं समजलं जातं. त्याच्यामुळे आजच्या सभे आजची ही सभा विजयाची आहे असं समजायला काही हरकत नाही. मला या ठिकाणी अनेक गोष्टी मांडायच्या आहेत, परंतु व्यासपीठावर प्रदेशाध्यक्ष आहेत, रुपालीताई आहेत, त्यांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत. मी फक्त सुनीलजी तटकरे साहेब यांना आभार यासाठी मानतो की मी अनेक वर्ष राजकारणापासून बाहेर असताना सुद्धा आपण मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सामावून घेतलं. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मला बोलावून घेतलं पुण्यामध्ये आणि त्यांनी मला आदेश दिला की काका, तुम्ही सहकारी पतसंस्था चळवळीत काम करता, तुमच्याकडे सहकाराचं जे व्हिजन आहे तसंच व्हिजन तुम्ही कोपरगाव शहराकरता वापरा, एक व्हिजन डॉक्युमेंट तयार करा कोपरगावचं आणि आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली तुम्ही माझ्याकडे या, पाहिजे तेवढा मी निधी देईल, पण तिला अजिबात कमी पडणार नाही. आणि माझी उमेदवारी जेव्हापासून जाहीर झाली तेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात इन्कमिंग एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढलं आणि आजच्या विजयाची सभा ही त्याच्यावर शिक्कामोर्तब करणारी ठरणार आहे याबाबत मला काहीही शंका नाही.
आणि मित्रांनो, विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, विरोधक घाबरलेले आहेत. याचा आत्ताच एक बातमी माझ्याकडे आली की त्यांनी माझ्या उमेदवाराच्या विरोधात न्यायालयात सुद्धा नावा दाखल केलेला आहे. जेव्हा समोरचे उमेदवार घाबरतात त्याची प्रत सुद्धा आशुतोष दादांकडे आलेली आहे. म्हणजे जनतेच्या मनातून मी आहे, जनतेच्या मनातून मला उतरवता येत नाही, म्हणून काहीतरी कुटाळक्या करून ते आता कोर्टामध्ये गेलेले आहेत. त्यांच्या दाव्यामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि त्यांनी आत्तापर्यंत जे काही काम केलेलं आहे, आशुतोष दादांनी जो काही निधी आणलेला आहे त्या प्रत्येक कामामध्ये खोडा घालण्याचं काम केलेलं आहे, न्यायालयात जाण्याचं काम केलेलं आहे. पण त्याला आमचे सगळे आशुतोष दादाची भक्कम कार्यकर्त्यांची फळी, सुनीलजी गांगुले असतील, मंदारजी पहाडे असतील, वीरेनजी बोरावके असतील, कृष्णाजी आढाव असतील, हे सगळे त्याला पुरून उरलेले आहेत. आणि कोपरगावमध्ये विकासाचं काम मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. अनेकदा विचारलं जातं तीन हजार कोटी रुपयाचा निधी कुठे गेला. मित्रांनो, माझ्यासमोर एक माहितीपत्रक आहे, तीन हजार कोटी रुपयाचा निधी कुठे गेला याचं उत्तर आम्ही तुम्हाला या पत्रकातून दिलेलं आहे. आणि खोटं बोल पण रेटून बोल हीच त्यांची नीती आहे, इसाप नीतीसारखी त्यांची नीती आहे. ही पद्माकांत भाऊ आपण गेले अनेक वर्ष अनुभवलेली आहे. तर या इसाप नीतीला आपण हाणून पाडायचं आहे. माझ्याकडे बोलण्यासारखे अनेक विषय आहेत, परंतु आशुतोष दादा बोलणार आहेत, तटकरे साहेब बोलणार आहेत, रुपालीताई बोलणार आहेत. त्याच्यामुळे ज्या ज्या वेळी कॉर्नर सभा होतील त्या त्यावेळी त्या कॉर्नर सभेमध्ये मी माझं मनोगत निश्चितपणे व्यक्त करील. परंतु कोपरगावकरांना एकच विनंती करतो, यापुढं माझ्या आयुष्यातला एकच ध्यास कोपरगावचा विकास. माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत दिवसांचे रात्रीचे चोवीस तास मी कोपरगावकरांसाठी उपलब्ध आहे. माझे दारं ओपन आहेत, माझा मोबाईल चालू आहे. यापुढे मी बाहेरगावचा जो काही माझा प्रवास आहे तो कमी करून माझा वेळ निश्चितपणे कोपरगावसाठी देईल याची खात्री कोपरगावकरांना देतो आणि थांबतो. धन्यवाद.
विकसित करण्यासाठी, कोपरगावचं भविष्य अजून उज्ज्वल करण्यासाठी ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी येत्या दोन तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ, या घड्याळाचं चिन्हाचं बटन दाबून आपले सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. आपण सर्वांना कल्पना आहे साहेब, दोन हजार सोळाच्या दिवशी दोन हजार सोळाच्या वर्षी कोपरगाव शहराने तेवीस दिवसाआड पाणी बघितलेलं होतं. आणि म्हणून कोपरगावकरांनी मला दोन हजार एकोणीसला विधानसभेमध्ये त्यांचा आमदार म्हणून पाठवलं. राज्य सरकारच्या माध्यमातून पाणी पुरवठा योजना मंजूर करून मी आता पाच नंबर तलाव पूर्ण केलेला आहे. आणि जे पंधरा ते तेवीस दिवसाआड पाणी कोपरगाववासियांनी बघितलेलं होतं, आज ते चार दिवसानंतर येत आहे. पाच नंबर तलावाचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु एक नंबर ते चार नंबर तलावाचं काम अजून बाकी आहे. ते कामं करून मला कोपरगाव शहराला रोज पाणी द्यायचा संकल्प त्या ठिकाणी मी घेतलेला आहे आणि म्हणून मी दिलेला शब्द हा निश्चित पूर्ण करतो. आपल्या आशीर्वादाने जे काही शासनाकडनं मदत लागते ते निश्चितपणाने मिळून कोपरगाव शहरा कोपरगावकरांना दिलेला शब्द मी निश्चितपणाने पूर्ण करणार आहे. माझ्या जोडीला नगराध्यक्ष म्हणून काकाजी कोयटे आणि सर्व नगरसेवक त्या ठिकाणी असतील आणि म्हणून जे काही स्वप्न आम्ही कोपरगाव शहरासाठी बघितलेलं आहे ते निश्चितपणाने त्या ठिकाणी पूर्ण होतील. कोपरगाव शहरामध्ये मागच्या काळामध्ये जर दोन हजार एकोणीस पासून तर दोन हजार पंचवीस हा सहा वर्षाचा काळ बघितला तर कोपरगाव शहरामध्ये फार मोठा बदल त्या ठिकाणी झालेला आहे. पाण्याचा प्रश्नांबरोबर अनेक जे काही प्रमुख रस्ते आहेत हे सर्व चांगल्या पद्धतीचे झालेले, जे काही गटारीचे प्रश्न होते ते देखील त्या ठिकाणी सोडवलेले. भुयारी गटारची योजना मंजूर झालेली, अनेक शासकीय इमारती त्या ठिकाणी मंजूर झाले, अनेक कामं अजूनपर्यंत करायचे आहेत, अनेक कामं मंजूर आहेत, त्या ठिकाणी ते सर्व कामं येत्या काळामध्ये चालू होणार आहे. म्हणून या सर्व गोष्टी पाहता विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली. आपल्या सर्वांना एक म्हण आहे माहिती आहे, कोल्ह्याला द्राक्ष आंबट आहे, परंतु आता काका आंबट झालेले. जी गोष्ट आपल्याला मिळू शकत नाही, जी गोष्ट आपल्यापासून लांब गेलेली, त्या गोष्टीबद्दल अपप्रचार करायचा, चुकीच्या गोष्टी सांगायच्या आणि म्हणून आपल्याला ती म्हण काका बदलावी लागणार आहे. कोल्ह्याला काका आंबट झालेली, कारण की आपण जोपर्यंत त्यांच्या बरोबर होते, आपलं एवढं कार्य पन्नास वर्षाचं प्रत्येक ठिकाणी जिथे कुठे आपण कार्य केलं, सामाजिक असेल, सहकार क्षेत्रामधलं असेल, त्याचा कौतुक करण्याचं काम त्यांच्याकडनं होत होतं. आणि जसे आपण बाजूला गेले तर आपल्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवण्याचं काम त्यांच्याकडनं. पण ठीक आहे, दोन हजार चोवीस ची निवडणूक असेल, त्या निवडणुकीमध्ये कोपरगावच्या सर्वांनी, सर्व मतदारांनी मला भरभरून मतदान केलं आणि आता ही निवडणूक नगर परिषदेची येऊन आलेली, ही निवडणूक त्यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई आहे. काही करून आटापिटा करून ही निवडणूक जिंकण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू, परंतु मला खात्री आहे आपण सर्वजण सुज्ञ आहात. ही निवडणूक त्यांच्या अस्तित्वाची जाऊन द्या, ही आपल्या निवडणुकीचे, ही निवडणूक आपल्या कोपरगावच्या भविष्याची निवडणूक आहे. आपण योग्य विचार करून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व उमेदवार निवडून आणणार याची मला खात्री आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी येत्या दोन तारखेला जे काही मतदान आपल्याला करायला जायचं आहे, तीन मतदान आपण त्या ठिकाणी करणार आहोत. तर तिन्ही मतदान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्हाचं बटन दाबून निश्चितपणाने आपण सर्व उमेदवार निवडून आणावे एवढी या ठिकाणी विनंती या निमित्ताने करतो. आपल्या सर्वांना रुपालीताई आणि तटकरे साहेब यांचे विचार या ठिकाणी ऐकायचे आहे, म्हणून मी माझं भाषण या ठिकाणी आटोपतं घेतो आणि आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले. एक अजून विषय, छाननी झालेली आहे, छाननीमध्ये कुठल्याही प्रकारची हरकत नाही आणि या चुकीच्या पद्धतीने आता कोर्टामध्ये जाऊन काकांच्या विरुद्ध त्या ठिकाणी केस दाखल केली आणि तारीख लगेच उद्या ठेवलेली, म्हणजे सगळं करून झालं आणि आता काही राहिलं नाही तर आता कोर्टात जायचं, अशा पद्धतीची रणनीती ही विरोधकांची चालू आहे. तर याला आपण कुठेही थारा न देता, कुठेही बळी न पडता आपण सर्वांनी काकांच्या मागे आणि सर्व उमेदवारांच्या मागे उपस्थित मोठी ताकद उभी करावी एवढी विनंती या ठिकाणी करेल आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आदरणीय अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली जे मंत्रिमंडळ आहे ते मंत्रिमंडळ म्हणजे छत्रपती शिवरायांचं जसं अष्टप्रधान मंडळ आहे तसं आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालणारं, अठरा पगड जाती जमाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन चालणारं असं हे आदरणीय दादांचं मंत्रिमंडळ आहे. सर्वांना बरोबर घेऊन चालत असताना समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याची भूमिका दादांनी घेतलेली आहे. म्हणून शिवशाहू फुले आंबेडकरांची ही भूमिका आमची इथून पुढे सुद्धा कायम राहील आणि ती होती. यामध्ये जरी मित्रपक्षांबरोबर आम्ही गेलो असेल तरी आमचा विचार हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा आहे आणि तोच आम्ही पुढे घेऊन चालणार आहोत. यामध्ये मला आवर्जून सांगायचंय, काका, विरोधकांना भीती केव्हा वाटती? ज्यावेळेस आपल्या समोरचा उमेदवार हा बलाढ्य असेल, निवडून येण्याची खात्री असेल, जनता त्याच्या पाठीमागे उभी राहणारी जाणवतं आणि म्हणून अशा काही कुरघोड्या करण्याचे प्रयत्न ते करत असतील. कोर्टात जावोत किंवा कुठं जावोत, पण आज देखील आम्ही याच व्यासपीठावरून सांगतो, तीन तारखेचा गुलाल हा काका आपल्या खांद्यावरचा असेल आणि याचा संकल्प आम्ही सगळे करणार आहोत.
इतिहासात सर्वाधिक मताधिक्य मिळवणारा आमदार कोण आहे तर आशुतोषची नोंद त्या ठिकाणी इतिहासात झाली. एवढं मला कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे. तो इतिहास या कोपरगाव नगरपालिकेच्या माध्यमातून कोपरगावच्या सुविद्य सुजाण अशा नागरिकांनी विकासाच्या मुद्द्यावरती आशुतोषच्या पाठीमागे ताकद उभी करत काकासाहेब आणि बाई मगाशी नमूद केलेल्या माझ्या सर्व तीच्या ती सहकाऱ्यांना प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी विजय करा. विकासाची बांधिलकी घेऊन आम्ही सगळेजण आपल्या सर्वांच्या सेवेसाठी या ठिकाणी तत्पर असू, एवढंच या ठिकाणी या निमित्ताने सांगतो. आणि जाता जाता एवढं सांगतो की माझंही अधिवेशन डिसेंबर महिन्यामध्ये सुरू होत आहे, पण अधिवेशन सोडून दिल्लीवरनं तुमच्या अंगावरती गुलाल उधळण्यासाठी आज सुनील तटकरे येईल एवढा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. तुम्ही तीन वाजल्यापासून जमलेला होता, तीन वाजल्यापासून आपापल्या प्रभागामधून वाजत गाजत या ठिकाणी आलात आणि आज एक विजयाचा संकल्प करत तो केवळ तांत्रिक आधाराने विजय नव्हेच तर कोपरगावचं उद्याचं भवितव्य घडवण्यासाठी आज आपण सर्वांनी म्हणून आशीर्वादाची ताकद प्रचंड पद्धतीची या ठिकाणी द्यावी एवढी कळकळीची विनंती या ठिकाणी देतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि विश्वास व्यक्त करतो की अशोकदादांच्या आशीर्वादाखाली, आशुतोषच्या नेतृत्वामुळे काकासाहेब आणि त्यांचे सर्व सहकारी या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध झालेले असतील एवढा सार्थ विश्वासासह आपल्या सर्वांचे आभार मानून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.